नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या रब्बीच्या पेरण्या संपलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं बऱ्याच शेतकरी बांधवांची rajma पिकाची पेरणी पूर्ण झालेली आहे. तर या हंगामात बऱ्याच शेतकरी बांधवांचा rajma पिवळा पडलेला आहे. तर आज मी तुम्हाला rajma पावटा घेवडा पिवळा पडण्यामागील कारणे, त्याच पद्धतीनं यासाठी करण्यात येणाऱ्या विविध खात्रीशीर उपाययोजनांबद्दल माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, या rajma पिवळा पडण्यामागील विविध कारणे आढळून येतात. त्यातील पहिलं कारण ते म्हणजे आपल्या rajma पिकाला शेतकरी बांधवांनी दिलेलं अतिप्रमाणात पाणी. तर पहा, हे rajma पिकाला सारखं सारखं परंतु थोडं थोडं पाणी देणं गरजेचं आहे. तर पाणी देत असताना बघा, आपल्या राजम्याच्या बुडाला थोडं उकरून पाहायचं आहे. त्या ठिकाणी त्याची मुळे ज्या कक्षेत आहे त्याच्या दीड ते दोन इंच खाली ओलावा आपल्या स्प्रिंकलरचा, मिनी स्प्रिंकलर किंवा रेन पाईपचा गेल्यानंतर पाणी देणं आपल्याला बंद करायचं आहे. तर बरेच शेतकरी बांधव स्प्रिंकलर, मिनी स्प्रिंकलर चालू केल्यानंतर लहान राजम्याला देखील चार तास, पाच तास, सहा तास पाणी देतात. तर अति पाणी देणं rajma पिकाला टाळायचं आहे, जेणेकरून rajma आपला पिवळा पडणार नाही. त्याच पद्धतीनं मर व मुळकूज रोग येणार नाही. तर पाणी देत असताना आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार, मगदुरानुसार दर पाच ते सहा दिवसाला थोडं थोडं पाणी गरजेनुसार द्यायचं आहे. त्यानंतर तुमचा rajma मोठा झाल्यानंतर फुलांच्या शेंगाच्या अवस्थेनुसार पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. rajma पिकाच्या पिवळ्या पडण्याचं दुसरं कारण आहे ते म्हणजे नत्राची कमतरता. rajma हे द्विदलवर्गीय पीक असून देखील त्याच्या मुळावर नत्र स्थिर करणाऱ्या रायझोबियम जीवाणूच्या गाठी नसल्यामुळं पिवळा पडण्याचं प्रमाण आढळून येतं. तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये नॅनो युरियाचा वीस लिटरच्या पंपाला पीकवाढीच्या अवस्थेनुसार तीस एम एल ते पन्नास एम एल वापर प्रत्येक फवारणीमध्ये करायचा आहे, किंवा आपण नॅनो डी ए पीचा वापर देखील फवारणीमध्ये करू शकतो. त्याच पद्धतीनं विविध सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे देखील rajma आपला पिवळा पडतो. तर याच्यामध्ये प्रामुख्यानं झिंक म्हणजेच जस तसेच फेरस आयर्न कमतरता, त्याच पद्धतीनं मॅग्नेशियम कमतरतेमुळे देखील आपला rajma पिवळा पडतो. तर त्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड टूचं आपल्याला प्रतिपंपाला वीस ग्राम ते चाळीस ग्राम पीकवाढीच्या विविध अवस्थेनुसार फवारणीमध्ये त्याचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपल्या rajma पावटा घेवडा पिकाची पेरणी चोपन्न जमिनीमध्ये, क्षारपड जमिनीमध्ये, चिबडीच्या रानामध्ये तसेच चुनखडीयुक्त जमिनीमध्ये केलेली असते. त्या ठिकाणी देखील rajma पिवळा पडलेला आपल्याला दिसून येतो. तर त्यासाठी अशा जमिनीमध्ये राजम्याची पेरणी करत असताना आपल्याला एकरी दोन बॅग दाणेदार सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा वापर तसेच वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करायचा आहे. तसेच पेरणीमध्ये आपल्याला झिंक सल्फेट तसेच दहा किलो फेरस सल्फेटचा वापर देखील करायचा आहे. पेरणीमध्ये अशा जमिनीसाठी गंधकयुक्त खतांचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं रसशोषक किडे जसं पांढऱ्या माशीमुळं येलो मोझॅक व्हायरस या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्यावर देखील आपला rajma पावटा घेवडा पिवळा पडतो. तर विविध प्रकारच्या रसशोषक किडींचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये लिंबोळी अर्काचा वापर करणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं rajma पिकाची लागवड केल्यानंतर शेतामध्ये दहा दिवसानंतर लगेच एकरी दोन ते तीन बंडल पिवळे तसेच निळे चिकट सापळे लावणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं शेतामध्ये हेक्टरी एक आपण सौर सापळा म्हणजेच सोलार ट्रॅप देखील लावून विविध प्रकारच्या रसशोषक किडींचं नियंत्रण करू शकतो. तर येलो मोझॅक रोग येऊ नये यासाठी या विविध उपाययोजना करायच्या आहेत. त्याच पद्धतीनं रसशोषक किडींचं नियंत्रण करण्यासाठी फवारणीमध्ये आलटून पालटून स्पर्शजन्य व आंतरप्रवाही धुरीजन्य कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं खरीप हंगामात तसेच रब्बी हंगाम दोन्ही हंगामात प्रत्येक पीक आपलं पिवळं पडत असेल तर आपल्याला रब्बीचं पीक निघाल्यानंतर उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरणी करून आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून देखील घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला जमिनीमध्ये असणाऱ्या अन्नद्रव्याचं कमतरतेचं कारण शोधून त्यानुसार खतांचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करायचं आहे. त्याच पद्धतीनं हवामानात होणाऱ्या बदलामुळे आपल्या rajma पिकावर जैविक तसेच अजैविक ताण येतो. जसं थंडीची लाट, उष्णतेची लाट, ढगाळ हवामान, अवकाळी पाऊस यामुळे देखील झाडावर ताण आल्यामुळं आपला rajma पावटा पिवळा पडतो. तर यासाठी आपल्याला फवारणीमध्ये सिलिकॉनचा अँटीस्ट्रेस औषधांचा वापर करायचा आहे. तर ही झाली rajma, पावटा, घेवडा पीक पिवळ्या पडण्यामागची विविध कारणं. त्याच पद्धतीनं rajma, पावटा, घेवडा पिकाच्या पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन करण्यासाठी तसेच या पिकाच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी, या पिकाचे विक्रमी उत्पादन काढण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व व्हिडिओची व्हिडिओच्या माहितीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते व्हिडिओ पाहून देखील तुम्ही तुमच्या rajma, पावटा पिकाचं योग्य पद्धतीनं व्यवस्थापन करू शकता. rajma, पावटा, घेवडा पिकाचे खात्रीशीर बियाणे खरेदी करण्यासाठी त्याच पद्धतीनं या पिकाचे विक्रमी उत्पादन काढण्यासाठी आवश्यक असणाऱ्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services Dhoki यांच्याशी संपर्क साधायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ जास्तीत जास्त rajma उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या rajma पिकात येणाऱ्या विविध समस्यांचं त्यांचं निराकरण होणार आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरच आपल्या चॅनलवर केळी पिकाची सुधारित पद्धतीनं लागवड करून एक्सपोर्ट क्वालिटीचे एकरी चाळीस ते पन्नास टन उत्पादन आपण कशा पद्धतीनं घेऊ शकतो याचा व्हिडिओ देखील लवकरच प्रसारित होणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.